कोणतंही राजकीय विघटन अचानक तयार होत नाही. ते अनेक छोट्या मोठ्या ताणतणावांना, व्यक्तिगत संघर्षांना आणि स्वार्थाच्या संयोगाला मिळून हळूहळू आकार घेतं. अजित पवार हे व्यक्तिमत्व म्हणून आक्रमक वक्तृत्व आणि ठाम भूमिकांसाठी ओळखले जातात, पण नेतृत्व म्हणजे फक्त आवाज नाहीये. संघटन, व्यवहार, नेत्यांचे समन्वय आणि गटवार हितांची बारकाईने सांभाळणी करावी लागते. सध्या दिसणारे संकेत म्हणजे अनेक प्रसंगांमध्ये अजितदादांचा निर्णय प्रक्रियेवरून प्रभाव कमी होत चाललाय असं दिसतंय आणि अजितदादांचा स्वतःच्याच पक्षातील नेत्यांवर कंट्रोल नाहीये, त्यांना कंट्रोल ठेवता येत नाहीये असं बोललं जातंय. त्याचंच नेमकं कारण काय याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकीय नेत्यांची प्रतिमा, पक्षातील नियंत्रण आणि गटबाजी हे सहज बदलतं, पण अजित पवारांच्या प्रकरणात सध्या ते घडतंय ते थोडं वेगळं आहे. एकीकडे अजितदादा हे एक वेळचे कठोर, आक्रमक आणि दमदार भाषण करणारे नेते म्हणून समोर आलेले आहेत, परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये आणि इतरांपेक्षा जास्त अलीकडच्या घडामोडींमध्ये त्यांच्या पक्षातील अनेक नेते, स्थानिक संचालक आणि प्रभावशाली चेहरे स्वतःच्या निर्णयांवर, त्यांच्या पाठपुराव्यावर आणि पक्षाच्या धोरणावर स्वतंत्रपणे वागू लागलेत. त्यामुळेच पक्षावर नियंत्रण सुटलंय असं मत प्रकट होतं. याचं पहिलंच आणि सर्वात जास्त लक्षवेधी घटना म्हणजे सूरज चव्हाण यांचा पुन्हा पक्षात येण्याचा निर्णय आणि त्याचा समाजात झालेलं घमासान. सूरज चव्हाण यांना आधी हकालपट्टी करण्यात आली होती, नंतर अचानक त्यांना परत घेण्याची प्रक्रिया आणि विशेष पद देण्याचा निर्णय झाला आणि या निर्णयाच्या पार्श्वभूमीबाबत अजित पवारांनी स्वतः मला माहीत नव्हतं असा उल्लेख केला, पण ही नियुक्ती सुनील तटकरेंनी केली. त्यामुळे पक्षातल्या लोकांना प्रश्न पडले की एखादी महत्त्वाची नियुक्ती अजितदादांच्या संमतीशिवाय का आणि कशी होतीये. या घटनेमुळे लोकांमध्ये आणि पत्रकारांमध्ये चर्चा वाढली आणि अनेकांनी याला पक्षाच्या नेतृत्वावर प्रश्न विचारायचं साधन म्हणून वापरलं. हीच घटना अनेकांनी नेत्यांचं नियंत्रण सुटलंय याचा पहिला ठोस पुरावा मानला. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पक्षातील वरिष्ठ नेत्यांबरोबरचे मतभेद. उदाहरणार्थ chhagan bhujbal यांनी वेळोवेळी खुलेपणाने, ठामपणे आणि स्वातंत्र्याने आपली भूमिका मांडली आहे आणि कधी कधी ती भूमिका सध्याच्या युती किंवा पक्षाच्या अधिकृत धोरणाशी जुळत नाही. विशेष म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये मतभेद वाढलेत. भुजबळ यांनी थेटपणे म्हटलं की मी मंत्रिमंडळात असो किंवा पक्षात, माझ्या हिशोबाने होणार नसेल तर मला पक्षाचीही गरज नाहीये. आणि पुढे अजितदादांना उद्देशून माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणून मी बाळासाहेब ठाकरेंना सोडलं, तुम्ही काय चीज आहात असंही भुजबळांनी म्हटलं. या विधानातून त्यांचा अजित पवारांविषयीचा असंतोष स्पष्टपणे दिसतोय. भुजबळांसारख्या वरिष्ठ आणि स्वाभिमानी नेत्याने अशी भूमिका घेणं म्हणजे पक्षात अजित पवारांचं नियंत्रण कमकुवत झाल्याचे मोठे संकेत मानले जातात आणि त्यामुळे अजितदादा गटांमध्ये अंतर्गत मतभेद आणि गटबाजी वाढते असं स्पष्टपणे दिसतंय. तिसरी आणि अतिशय संवेदनशील घटना म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात चाललेली मीडिया ट्रायल आणि त्या संदर्भात अजित पवारांच्या कृतीबाबतची चर्चा. धनंजय मुंडे यांच्या प्रकरणातही अजित पवारांचं नेतृत्व कमजोर झाल्याचं दिसतंय.
सुमारे तीन ते चार महिने मुंडे यांच्या विरोधात सतत मीडिया ट्रायल सुरू होती, विविध आरोप चर्चेत होते. पण या संपूर्ण काळात अजितदादांनी ना ठोस भूमिका घेतली ना सार्वजनिकरित्या कोणतं स्पष्ट विधान केलं. पक्षाचा वरिष्ठ नेता म्हणून त्यांच्याकडून निर्णायक प्रतिक्रिया अपेक्षित होती, पण त्यांनी शांतता दाखवल्यानं परिस्थिती हाताबाहेर गेली. मुंडे हे स्वतः प्रभावशाली आणि स्थानिक पातळीवर मजबूत नेते असल्यामुळे अजित पवार त्यांच्यावर कारवाई करायला किंवा कठोर निर्णय घ्यायला धजावले नाहीत आणि त्यामुळे पक्षाची प्रतिमा धुळीस मिळाली. थोडक्यात या प्रकरणातही अजितदादांचा पक्षावरचा कंट्रोल दिसला नाही. उलट धनंजय मुंडे यांची ताकद आणि प्रभाव अजित पवारांपेक्षा वरचढ ठरल्याचं उघडपणे जाणवलं. चौथी घटना म्हणजे माणिकराव कोकाटे यांची. त्यांच्या प्रकरणातही अजित पवारांचं नेतृत्व ढासळलेलं दिसलं. कोकाटे यांचा गेम खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि पक्षाची प्रतिमा डागाळली. पण या संवेदनशील मुद्द्यावर अजितदादांनी कोणतीही स्पष्ट भूमिका घेतली नाही. त्यांनी आज भेटू उद्या पाहू असं सांगत वेळ मारून नेली, पण ठोस कारवाई किंवा शिस्तभंगासंदर्भात काहीही झालं नाही. या टोलवाटोलवीतून पक्षातील अनुशासनाचा अभाव आणि निर्णय क्षमतेचा अभाव दोन्हीही जाणवलं. कोकाटे हे प्रभावशाली नेते असल्यामुळे दादांनी त्यांच्यावर कठोर पावलं उचलणं टाळलं आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये संदेश गेला, ज्यांचं वजन जास्त त्यांच्यावर काहीही होत नाही. थोडक्यात या प्रकरणानंही अजितदादांचा आपल्या नेत्यांवरील आणि पक्षातील अनुशासनावरील कंट्रोल सुटलाय हे अधोरेखित झालं. पाचवी घटना म्हणजे संग्राम जगताप यांची. संग्राम जगताप यांच्या प्रकरणातही अजित पवार अडचणीत सापडलेले दिसले. जगताप हे त्यांच्या पक्षातील अनेक मजबूत, स्थानिक पातळीवर प्रभावशाली आणि हिंदुत्ववादी चेहरा मानले जातात. त्यांच्यासारख्या नेत्याच्या माध्यमातून पक्षाला पुढे काही प्रमाणात राजकीय फायदा मिळू शकला असता, पण अजितदादांनी त्यांच्या भूमिकेला विरोध केला, ज्यामुळे पक्षातच दोन मतं निर्माण झाली. या विरोधामुळे अजित पवार हिंदुत्ववादी विचारसरणी विरोधी आहेत अशी त्यांची इमेज तयार झाली, जी सध्याच्या राजकीय वातावरणात त्यांच्या युतीसाठी प्रतिकूल ठरू शकते. त्याहून महत्त्वाचं म्हणजे जगताप यांच्यासारख्या नेत्यांशी समन्वय साधण्यात अजितदादांना यश आलं नाही. उलट त्यांनी उघड नाराजी व्यक्त केल्याने दादांचा पक्षावर आणि नेत्यांवरचा कंट्रोल कमी होत चालल्याचं चित्र आणखीनच स्पष्ट झालं. या पाच घटना एकत्र आल्या की काय होतं, तर थोडक्यात पक्षात गटबाजीची शक्यता, कार्यपद्धतीतील अस्पष्टता आणि निर्णय प्रक्रियेत नेतृत्वाचे प्रत्यक्ष नियंत्रण कमी झाल्याची छाप दिसतेय. अजितदादा हे पारंपरिकपणे आक्रमक आणि प्रभावी नेते म्हणून ओळखले गेले, पण जेव्हा तुमच्या स्वतःच्याच गटामध्ये ज्या लोकांनी सुरुवातीला तुमचं समर्थन केलं त्यांच्याकडून वेगळ्या निर्णयांची जोरदार स्थिती निर्माण होते, तेव्हा नेतृत्वासाठी हे खूप मोठं आव्हान असतं. उदाहरणार्थ सुनील तटकरे यांची संस्थात्मक भूमिका, त्यांचे निर्णय, त्यांनी काही नेते परत आणले, काहींना मोठी जबाबदारी दिली. या निर्णयांवर अजित पवारांना कधी कधी मला माहित नव्हतं असं म्हटल्यानं हे जाणवलं की पक्षाच्या आतली सत्ता वाटणी आणि निर्णय प्रणाली आता बहुतेक वेळा सामूहिक किंवा इतर नेत्याच्या प्रभावाखाली चालतीये. त्यामुळे एकाच नेत्याचा ठोस आणि समतोल नेतृत्व नाहीये असं चित्र बनतंय. एकूणच पाहिलं तर जसं एकनाथ शिंदेच्या पक्षात उदय सामंत यांचा स्वतंत्र गट तयार झाल्याचं दिसतं, तसंच अजित पवारांच्या गटातही आता सुनील तटकरे यांचा वेगळा गट तयार होतोय अशा चर्चा जोर धरतायत.
सुनील तटकरे हे संघटन कौशल्य आणि गाठीभेटींसाठी ओळखले जाणारे अनुभवी नेते आहेत आणि सध्या ते काही निर्णयांमध्ये अजितदादांपेक्षा वेगळं मत मांडताना दिसत आहेत. काही घडामोडींमुळे पक्षात तटकरे गट आणि अजितदादा गट अशा दोन बाजू तयार होत आहेत असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. दुसरीकडे युतीतही अजितदादांचं महत्त्व थोडं कमी होत झाल्याचं जाणवतंय. पूर्वीसारखी त्यांची आक्रमकता आणि निर्णायक भूमिका आता दिसत नाहीये. त्यांच्या पक्षातले काही प्रमुख नेतेही आता त्यांच्या विरोधात किंवा त्यांना वगळून निर्णय घेताना दिसत आहेत. या सगळ्या घडामोडींमुळे अजित पवारांची संपूर्ण पक्षावर नियंत्रण असलेला नेता ही प्रतिमा हळूहळू ढासळताना दिसते आणि युतीत त्यांच्या राजकीय वजनातही घट होत असल्याचं स्पष्ट होतंय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच अजितदादांचा पक्षावरचा कंट्रोल सुटतोय असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.